ऐकावं ते नवलच म्हणल्याप्रमाणे मात्र बीड जिल्ह्यातून एका तालुक्याच्या ठिकाणाहून एक गमतीशीर घटना काल चर्चेस होती. ते म्हणजे लग्न झाल्यानंतर सत्यनारायणच्या दिवशीच म्हणजे त्याच रात्री मिलनाची रात्र असते आणि ऐन त्याच वेळेस मात्र चोराची एंट्री झाली. हा गमतीशीर प्रकार मात्र काल बीड जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरला. विशेष म्हणजे नुकतंच 2 दिवसांपूर्वी लग्न झालं होतं आणि त्या ठिकाणी त्या गावामध्ये मात्र ऐन त्याच घरी अचानक चोर शिरला. चोर शिरल्यानंतर मात्र सगळ्यांची धावपळ उडाली. विशेष म्हणजे अंधाराचा फायदा घेत ह्या चोरानं खरी एंट्री मारली, मात्र तो बाहेर पडण्यात यशस्वी ठरला, नाहीतर तो नक्कीच हाताला लागला असता. कारण की अशा वेळेस प्रत्येका एक मोठा मॉक तयार होतो आणि त्या ठिकाणी मात्र त्याला चांगला चोप दिला जातो. परंतु हा गमतीशीर विषय असा होता की 2 दिवसापूर्वीच लग्न झाल्यानंतर मिलनाची रात्र म्हणजे सत्यनारायणच्या दिवशीच अचानक चोराची एंट्री झाली. मात्र काही लोकांच्या लक्षात आलं की हा व्यक्ती आपल्या गावचा नाही. त्यानंतर मात्र त्याला विचारपूस केली असता त्यानं अंधाराचा फायदा घेत तिथून पोबारा केला. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर मात्र सगळीकडेच हास्य पिकलं.